न्युज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
वैशालीताई मोटे यांचा वाढदिवस रक्तदान व नेत्र तपासणी करून साजरा. दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी माजी आमदार राहुल भैया मोटे यांच्या पत्नी, मराठवाडा विभागीय महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा वैशालीताई मोटे यांच्या वाढदिवसानिमित्त डोमगाव, तालुका परंडा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन परंडा तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा दैवशाला खैरे, परंडा तालुका मार्केट कमिटीचे संचालक हरिश्चंद्र बापू मिस्किन यांच्या पत्नी मंदाकिनी मिस्किन, सरपंच किरण शिंदे, उपसरपंच दादा चव्हाण, संचालक बापू मिस्किन, राष्ट्रवादी शिक्षक संघाचे अध्यक्ष बाबुराव काळे, शहाजी साबळे, तानाजी पाटील आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. तर माजी सरपंच हनुमंत गायकवाड, पिंपळवाडी ब्रह्मगाव तथा महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते पिंपळवाडी ब्रह्मगाव यांच्या वतीने 31 डिसेंबर रोजी नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
आज 31 डिसेंबर आमच्या नेत्या, मराठवाड्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या नेत्या वैशालीताई राहुल मोटे यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे पिंपळवाडी, ब्रह्मगाव, तालुका परांडा या ठिकाणी आपण नेत्ररोग शिबिराचं आयोजन केलं आहे. गेली 3 वर्ष झालं आपण हा उपक्रम राबवत आहोत. बाकी इतर गोष्टी, डिजिटल बॅनरबाजी, हारतुरे याचा खर्च न करता आपण अशा प्रकारे स्तुत्य उपक्रम राबवून सर्वसामान्य लोकांना जास्तीत जास्त सेवा कशी पोहोचवता येईल यासाठी प्रयत्न करून आम्ही आमचे नेते माजी आमदार राहुल मोटे यांच्या सौभाग्यवती वैशालीताई मोटे यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. या शिबिराचं उद्घाटन पिंपळवाडीचे माजी सरपंच पोपट आप्पा ओव्हाळ, ज्येष्ठ नेते भगवान लोकरे, बालूसाहेब सय्यद आणि गावातील सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये, माजी सरपंच भाऊसाहेब ओव्हाळ, विश्वनाथ काकडे या सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये सकाळी 8:30 वाजता शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद मिळत आहे आणि अशा प्रकारच्या स्तुत्य उपक्रमामुळे अनेक लोकांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन मोफत या ठिकाणी मोहम्मदवाडी, हडपसर, पुणे या ठिकाणी करण्यात येणार आहे. यामुळे लोकांना काही लेन्स टाकणार असतील अशा लोकांना मोफत सुविधा या ठिकाणी या शिबिरामुळे मिळणार आहे. धन्यवाद.